तुमचा नगरसेवक खून करून फरार होतो हे गृहमंत्र्यांना माहीत नसेल तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून नालायक, संजय राऊतांची नाशिकमध्ये घणाघाती टीका. राहुल धोत्रे याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याची हत्या देवेंद्र फडणवीसांचा कार्यकर्ता गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव निमसे, कसा सापडत नाही? तुमचा एक नगरसेवक खून करून फरार होतो, तो फरार असताना गिरीश महाजनांना जाऊन भेटतो, त्याला कोण वाचवत आहे? आणि हे जर राज्याच्या गृहमंत्र्यांना आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांना माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात, असा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. नाशिकमधील शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या जन आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेतून ते बोलत होते. संजय राऊत म्हणाले की हा जन आक्रोश मोर्चा आहे. जनतेचा आक्रोश रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर नेपाळ होतं, बांगलादेश होतो. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा आहे. आता शिंदे गटाचे लोक मुंबई पोलीस आयुक्तांना माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी भेटले. त्यांचं म्हणणं असं आहे की मी म्हणालो महाराष्ट्राचा नेपाळ होईल. अरे पण झालेलाच आहे. नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरले याचं उत्तर नाशिकमध्ये आहे. प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थांचा प्रचंड व्यापार, तरुण मुले नशेच्या आहारी गेलेले आहेत आणि म्हणून लोक रस्त्यावर आलेले आहेत, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
कारण आजच्या या संपूर्ण मोर्चामधलं जे हायलाईट होतं ते दिनकरराव पाटील तुमच्या तोंडून निघालं. फक्त छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर फोटो काढून चालत नाही, रक्तामध्ये छत्रपती शिवाजी असावा लागतो. आणि हे जे समोर दोन्ही बाजूने जे सैनिक बसले आहेत त्यांच्या रक्तात शिवाजी आहे, त्यांच्या रक्तात छत्रपती शिवाजी आहे, म्हणून हे रस्त्यावरती सरकारला आव्हान देण्यासाठी उतरलेले. हा जनआक्रोश मोर्चा आहे आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर नेपाळ होतो, बांगलादेश होतो. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा आहे. आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेलेत, मुंबई पोलीस आयुक्ताला, माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. का? त्यांचं म्हणणं आहे, मी म्हणालोय महाराष्ट्राचा नेपाळ होईल. अरे झालेलाच आहे. नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरले? त्याचं कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थाचा प्रचंड व्यापार, तरुण मुलं नशेच्या आहारी गेली जे नाशिकमध्ये दिसत आहे, महिलांवर अत्याचार. या नाशिकसह महाराष्ट्रात यापेक्षा जर वेगळं काय घडलं नसेल तर नेपाळच्या तरुणांनी जो इशारा दिलाय तो आपण लक्षात घेतला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आमचा अंत पाहू नका. मगासपासून अस्वस्थ आहे त्या राहुल धोत्रेचा फोटो पाहून.
हा राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या ज्या निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव निमसे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरार होतो. तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा, त्याला कोण वाचवताय? कुठल्या बंगल्यात लपलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि नाशिकच्या पालकमंत्र्याला माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात. या तरुण मुलांच्या हत्या, 40 खून झाले या शहरामध्ये. सावरकरांनी पण हत्या केल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. बरं का, तुम्ही नावं घेतलीत का नाही रे सावरकर? पण आता ज्या हत्या होत आहेत या जमिनी लुबाडण्यासाठी, लुटमार करण्यासाठी, हे नाशिकचं चरित्र आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.